श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार बासष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण त्रयोदशी, बुधवार दिनांक सतरा डिसेंबर. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अठरा एक एकोणीसशे सत्त्याण्णव, बैठक क्रमांक दोनशे चार. परमपूज्य महाराजांनी भक्तांशी वेळोवेळी केलेले हितगुज भाग बावन्न. या हितगुजामध्ये आजच्या भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आपला हा सनातन वैदिक धर्म या भूमीवर मुख्य मूळ धर्म आहे. तेव्हा हाच धर्म आपोआपच सामाजिक धर्म झाला आहे. त्यामुळे हा धर्म स्वतः आचरून जी व्यक्ती धर्म संरक्षणाचे कार्य करीत असेल तिला मदत करणे हे प्रत्येकाचे कर्तव्यच आहे. धर्मसंवर्धनाचे कार्य फार मोठे व पवित्र कार्य आहे, परंतु तुम्ही ते कोणीही करीत नसल्यानेच निदान ते कार्य ज्यांनी जीवनात अंगीकारलेले आहे त्यांना तन मन धन अर्पून जेवढे सहकार्य करणे शक्य असेल तेवढे करीत राहा. मी जे वेद संवर्धनाचे कार्य हाती घेतले आहे ते सुद्धा एक पवित्र असे महान धर्म कार्यच आहे. त्यामागे माझा कोणताही वैयक्तिक स्वार्थ नाही, हे प्रत्येकाने लक्षात घ्या. तसेच हे कार्य एका व्यक्तीचेही नाही, म्हणून प्रत्येक व्यक्तीने या कार्यात सहभागी होणे आवश्यक आहे. या कार्याव्यतिरिक्त जे स्वतंत्र जीवन जगण्याचा प्रयत्न करतात त्यांना दुःखांना, यातनांना तोंड द्यावे लागते. सामान्यांची सुखे ही दुःख निर्माण करणारी असतात. सामान्यांचे प्रेमही स्वार्थीच असते, त्यामागे पुण्याचा अंशही नसतो. मनुष्याला ईश्वरी शक्तीचे महत्त्व समजल्याने तो आता मनःशांतीसाठी, गरजेसाठी ईश्वराचा शोध घेण्याचा प्रयत्न करू लागला आहे. यातूनच मनुष्य देवळात, मशिदीत, चर्चमध्ये इत्यादी ठिकाणी जाऊ लागला आहे. परंतु तसे केल्याने ईश्वराचा शोध कोणालाही लागलेला दिसून येत नाही. ईश्वरी शक्ती अव्यक्तातून व्यक्त व व्यक्तीतून अव्यक्त होत असते. रंग ही नुसती कल्पना करता येतच नाही, त्यासाठी तो जसा पाहावा लागतो तसेच ईश्वर म्हटले की त्याचे रूप कळणे गरजेचे होते. मानव हा मानवालाच ओळखू शकतो, म्हणून ईश्वरी रूपे ही मानवाच्या अवतारात येथे येऊन आदर्श कार्य करून व आदर्श निर्माण करून गेली आहेत.
ईश्वराच्या मूर्ती स्थापन करताना त्याच रूपांच्या मूर्तीची स्थापना केलेली दिसून येते. खाण्यासाठी जसे दात तसेच श्वासासाठी नाक ही साधने आहेत. त्याचप्रमाणे भगवंताचा शोध घेण्यासाठी मूर्ती हे साधन मानण्यात आले आहे व अशा मूर्तींची मंदिरातून स्थापना करण्यात आली आहे. आपल्या या पद्धतीचे इतर पंथीयांनीही नंतर अनुकरण केलेले आहे व त्यातूनच त्यांचीही प्रार्थना स्थळे निर्माण झाली आहेत. भगवंतांच्या सहाय्याची मानवाला गरज असते. भगवंत स्वतः कोणालाही स्वतःपाशी येण्यासाठी अथवा त्यांची सेवा करण्यासाठी सांगत नसतात. त्यामुळेच मानवाने स्वतःला मनशांती मिळावी म्हणून देवळे बांधून भगवंताच्या मूर्तीची स्थापना केलेली दिसून येते. भगवंताच्या मूर्तीला केवळ भावपूर्ण नमस्कार करूनही मनुष्याचे दोष कमी होत असतात. म्हणूनच ज्या व्यक्तींमध्ये ईश्वरी गुण दिसून येतात अशा व्यक्तींनाही नमस्कार जरूर करावा. ईश्वरी शक्तीची ओढ लागण्यास दैवाचीच साथ आवश्यक असते. सर्वांनाच ती साथ लाभत नसल्याने काही माणसे या शक्तीपासून फार दूर गेलेली दिसून येतात. त्यामुळेच ती ईश्वर, दानधर्म, पापपुण्य इतर मानत नाहीत. जे ईश्वरी शक्तीचे अस्तित्व मान्य करतात त्यांना दानधर्म, पापपुण्याची माहिती असणे जरुरीचे आहे. काही माणसांना या बाबतीत कसलेच ज्ञान दिसून येत नाही. मनुष्य जेव्हा स्वतःच्या संपत्तीमधून दान करतो तेव्हाच त्याला पुण्याचा लाभ होऊ शकतो. अन्नदानाला पुण्य समजावे, परंतु कोणाला पाणी पिण्यास दिले तर ते पुण्य समजू नये, कारण पाणी ही काही तुमची संपत्ती नाही. परंतु जर तुम्ही एखाद्याने पाणी मागितल्यावर ते तुमच्याकडे असूनही त्याला दिले नाही तर तुम्हाला पापच लागत असते. वैद्यकीय मदत व शैक्षणिक ज्ञानाचेही बाबतीत हेच आहे. ते दुसऱ्याला मोफत दिले तरच त्यापासून पुण्याचा लाभ होऊ शकतो, परंतु त्याच्या बदल्यात पैसे घेतले तर मात्र पाप लागत असते. गाय दारात आली असताना तिला खायला घातले तर जरूर पुण्य लागते, परंतु तिला जर खरकटे उष्टे अन्न खायला घातले तर पापच लागत असते. त्याच्याच उलट तुम्ही उष्टे अन्न कावळ्याला खायला दिले तर पुण्यच लागते, कारण कावळा हा उष्टेच खाण्यासाठी जन्माला येत असतो. तुमच्याकडे अतिथी जेवणासाठी आला तर तो त्याला पाहिजे तेवढे खाईल असे म्हटले तरी पाप लागेल, परंतु त्याला तृप्ती येईपर्यंत अन्न वाढले तर पुण्याचा तुम्हाला लाभ होईल. त्याने नको नको म्हटले तरी एकदा त्याला आग्रहाने वाढावेच, हे लक्षात ठेवा. काही माणसे मुंग्यांना साखर खायला घालतात, पण ते पुण्य होऊ शकत नाही. भिकाऱ्यांना पैसे देणे हे पुण्य होऊ शकते, परंतु त्यांच्याकडून सुट्टे पैसे घेऊ नयेत अथवा पन्नास पैसे देऊन चाळीस पैसेही परत घेऊ नयेत. असे केल्यानेही पाप लागते. कोणतेही कर्म मनापासून करा, कर्मापुरता भाव असू नये.
पारमार्थिक विचार मनुष्याला सहज येणं आवश्यक असते, तेव्हाच ईश्वराची कृपा होऊ शकते. केवळ पूजा अर्चा करायची म्हणून करण्यात काहीच अर्थ नसतो. मनुष्य जीवनात प्रज्ञा ही जागृत असावीच लागते. संत अधिकारी पुरुष हे प्रज्ञा जागृत करीतच असतात. काही विचारले तर उत्तर देता येणे आवश्यक असते. यालाच ईश्वरी अनुभूती समजावी. परमार्थ आचरताना मनावर ताबा असणे आवश्यक असते. आपली परंपरा ही मंत्र जपावर आधारलेली आहे. ज्या विचारातून घर्षण होते त्यातूनच शक्ती निर्माण होत असते. मंत्र हे विचाराचे घर्षण आहे, म्हणूनच त्यांच्या शास्त्रशुद्ध उच्चारातून शक्ती निर्माण होत असते. मंत्राचे केवळ वाचन उपयोगी पडत नाही. इतर पंथीयांच्या ग्रंथात तत्वज्ञान व अनुभव दिसून येत नाही. ते केवळ गोष्टी रूप चरित्र ग्रंथ असतात. मंत्र जपाच्या अनुष्ठानाने देहाला शुद्धी व तेज येत असते. मंत्रोच्चार करण्यासाठी शरीराची व वाणीचीही शुद्धी आवश्यक असते. त्यामुळेच मंत्रोच्चाराचा पुरुषांना दिला आहे.
अधिकार
स्त्रिया केव्हाही अस्पर्श होत असतात, त्यामुळे त्या अर्धांगी म्हणजेच पन्नास टक्के पवित्र व पन्नास टक्के अपवित्र समजल्या जातात. स्त्रिया अबला असल्या, त्यांचे मन मृदू असले तरी त्यांचे हृदय कठोर असते. त्यामुळेच त्यांना समाजात मान हा आहेच. त्यांचे खास हक्कही शास्त्राप्रमाणे आहेत. त्यांच्या परवानगीशिवाय त्यांच्या पतीला संन्यास घेता येत नाही. तसेच प्रत्येक धार्मिक कार्यातही त्यांची उपस्थिती आवश्यक असते. स्त्रियांमध्ये मृदुता त्या पुरुषांपेक्षा अधिक भाविक असतात.
असल्यानेच
पुरुषांनीही मंत्रोच्चार करताना ते स्पष्ट व शुद्ध होतील यासाठी प्रयत्न करावेत. त्यांची स्मृतीही त्यासाठी असावी लागते. स्मृती चांगली राहण्यासाठी मनुष्याने ब्रह्मचर्य पाळावे. अतिसेवन करणाऱ्यांची ही स्मृती कमी होत जात असते. वासना वयाच्या ऐंशी वर्षापर्यंत दिसून येतात. त्यामुळेच वासनांवर पन्नास वर्षांपुढे आवर घालणे जरुरीचे असते.
आध्यात्मिक प्रगती साधण्यासाठी सर्वांनी हे करणे आवश्यकच आहे.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.